कागल इथल्या ग्रामीण रुग्णालयात सुरू करण्यात आलेली डायलिसिस सेवा परिसरातील रुग्णांसाठी खऱ्या अर्थानं संजीवनी ठरतीये. गेल्या दोन महिन्यात तब्बल ब्याण्णव रुग्णांवर एकशे सहासष्ट वेळा यशस्वी डायलिसिस उपचार करण्यात आले असून यामुळे सामान्य आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. कागल इथल्या ग्रामीण रुग्णालयात सुरू करण्यात आलेली डायलिसिस सेवा परिसरातील रुग्णांसाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरतीये. पीपीपी तत्वावर सुरू करण्यात आलेल्या या विभागात अत्याधुनिक यंत्रसामग्री आणि प्रशिक्षित कर्मचारी कार्यरत आहेत. सव्वीस डिसेंबर अखेरची आकडेवारी पाहता या केंद्रानं रुग्णसेवेत उल्लेखनीय टप्पा गाठलाय. या केंद्रात केवळ डायलिसिस नव्हे तर रुग्णांच्या सर्वांगीण आरोग्याची काळजी घेतली जाते. वैद्यकीय सल्ल्यानुसार आठवड्यातून दोन ते तीन वेळा डायलिसिस केलं जातं. ग्रामीण रुग्णालयात ही सेवा पूर्णतः मोफत असल्यानं गरीब रुग्णांचा खाजगी रुग्णालयातील मोठा खर्च वाचलाय. तसंच स्थानिक पातळीवर सेवा उपलब्ध झाल्यानं प्रवासाचा खर्च, वेळेची बचत आणि रुग्णांचा मानसिक ताण कमी होण्यास मदत झाली आहे. या विभागात doctor D M Koli, nephrologist Ganesh Parit, senior dialysis तंत्रज्ञ डॉक्टर सरिता थोरात, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय कागल आर पी दांगट, आरोग्य निरीक्षक आणि इतर परिचारिका आणि कर्मचारी समर्पितपणे सेवा देत आहेत. या सुविधेमुळे कागल आणि परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून विजय कोळी यात विशेष लक्ष देत आहेत.